सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर super speciality hospital. संपर्क 8803363738.
पलूस येथे कृष्णा कालव्याचे पाणी दाखल, अखेर शेतकऱ्यांच्या मागणीला यश. तब्बल 20 दिवसानंतर तालुक्यात पाणी दाखल. पलूस तालुक्यात कृष्णा कालव्याच्या पाण्यासाठी अडीच महिन्यांपासून शेतकरी, लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून चाललेल्या आंदोलनाला यश आले. 29 मार्चला तारळी धरणातून पाणी सोडले. पाण्याचा विसर्ग कमी दाबाने केल्याने तब्बल 20 दिवसानंतर तालुक्यातील पलूस कृष्णा कालव्यात पाणी दाखल झाले. तालुक्यातील दुष्काळाची तीव्रता दिवसेंदिवस अधिक तीव्र होत जलस्रोत कोरडे पडले आहेत. पाण्याअभावी पिके करपून गेली आहेत. शेतकऱ्यांच्या पिकांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. गेले अडीच महिने शेतकऱ्यांच्या संघर्षानंतर आज पलूस येथील कृष्णा कालव्यात पाणी दाखल झाले आहे. अडीच महिन्यांपासून पाण्याविना उभ्या पिकांचे जळण झाले आहे. गेल्या अडीच महिन्यापासून सातारा राजकीय नेत्यांच्या आडमुठ्या धोरणाचा फटका आरफळ व कृष्णा कालव्याला बसला. जिल्ह्यातील पलूस, वाळवा, तासगाव व मिरज तालुक्यातील 13,366 हेक्टर क्षेत्रातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला होता. कृष्णा कालव्याचे पाणी पलूस तालुक्यातील तुपारी ते वसगडेपर्यंत जाते. तालुक्यातील शेती ही कृष्णा नदी, आरफळ व कृष्णा कालव्यावर अवलंबून आहे. पाण्याविना शेतकऱ्यांची शेती धोक्यात आली होती. विहिरींनी तळ गाठला. सध्या ऊस, द्राक्ष, केळी, भाजीपाला, फुलशेतीसह अन्य पिके वाळली आहेत. तरीही जलसंपदा विभागाकडून पाणी सोडले जात नसल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले होते. अनेक वेळा आंदोलने करूनही अधिकारी दखल घेत नसल्याबद्दल ही शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. तारळी येथील धरणातून सुरुवातीस 300 क्युसेकने कृष्णा कालव्यात पाण्याचा विसर्ग केला आहे. पाटबंधारे अधिकाऱ्यांनी अशी माहिती दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. परंतु सुरुवातीस प्रत्यक्षात 80 क्युसेकनेच पाण्याचा विसर्ग केला होता. त्यामुळे 2 महिने कोरडा पडलेल्या कृष्णा कालव्यातच हे पाणी मुरले. पाणी पुढे सरकत नाही हे निदर्शनास आल्यानंतर 125 क्युसेकने पाण्याचा विसर्ग केला आहे. अखेर कृष्णा कालव्यात पाणी 20 दिवसानंतर पलूसपर्यंत पोहोचले आहे. कालव्यात कमी दाबाने पाणी विसर्ग सुरू आहे. पाटबंधारे विभागाने कृष्णा कालव्याची तहान मोठी असल्याने त्याचा विसर्ग 300 क्युसेक करणे गरजेचे आहे.